वाढत आहे पेट्रोल वाढत आहे पाईप गॅस वाढला सीएनजी वाढत आहे त्यामुळे आता सीएनजी वाढल्यामुळे जे सामान्य लोकांचं जे आहे ज्यांना जे बसने नाही जायचंय रिक्षाने जातात त्यांच्या त्यांनाही आता महागाई आहे सगळ्यांचे पगार वाढत नाहीयेत पण जो काही इन्फ्लेशनचा जो इंडेक्स आहे तो मात्र पगाराच्या कमीत कमी दीडपट जास्ती वाढतोय आणि आपल्याकडे पर कॅपिट इन्कम ची एवढी वाढ नाहीये पण महागाई भयानक आहे तर डिअरनेस अलाउन्स पण गव्हर्नमेंटने तेवढाच द्यावा आणि डिअरनेस अलाउन्स काय सगळ्यांना मिळत नाही प्रायव्हेट कंपन्यांमध्ये जे काम करतात त्यांच्या नोकरीची शाश्वती नाही आहे तर त्यामुळे त्यांनी कुठे जायचं किंवा जे रोजंदारीवर मजूर काम करतात त्यांनी कुठे जायचं त्यालाही मीठ मसाला डाळ तांदूळ ठीक तुम्ही दार नांदोड फुकट देत आहे पण सगळ्यांना ते मिळत नाहीत आम्हाला माहिती आहे त्याच्यासाठी इतका त्रास आहे माहिती आहे का तुम्हाला ते थम नाही मॅच होत आणि काय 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 जे काय आहे, आहे।, आहे ते आहे पण आमचं एकच म्हणणं आहे की काँग्रेस जेव्हा सत्तेमध्ये होती त्यावेळेला हेच सरकार ऑपोजिशनमध्ये होतं आणि थोडीशी महागाई झाली की हे सगळं उलटापालत करायचं मग आज ती लोक जेव्हा सत्तेमध्ये आहेत तेव्हा एवढी महागाई वाढली तर त्यांना असं नाही का वाटत की आपण काहीतरी करावं करा ना तुम्ही पण करा स्मृती इराणी जी कुठे आहेत आता सिलेंडर घेऊन बोंबा मारत होत्या आमच्याकडून तिकडे आंधण गेलेल्या वागताई कुठे आहेत आता <laughs> बोला ना तुम्ही सगळ्यांच्या पर्सनल गोष्टींवर बोलण्यामध्ये आयुष्य वाया घालवत आहे मग आता ह्या गोष्टीवर बोला तुम्हाला आमदार केलंय ना ना आहेत ना त्या एमएलसी मग मग तुम्ही लो, लोकांचे प्रश्न कधी मांडणार फक्त दुसऱ्यांच्या पर्सनल आयुष्यावर बोलून राजकारण होत नसतं मला त्यांना एवढंच सांगायचंय सगळ्यांनी जागे व्हा सगळ्यांनी एकत्रित आंदोलन करा बोलायला गेलं तर प्रश्न खूप आहे मग सध्या आजचा महागाईवरचा प्रश्न आहे खर्च आता लाखो करोड रुपयांचं कर्ज माफ करायचंय ना त्यांना राईट ऑफ करायचंय मग पैसा कुठनं आणणार त्यामुळे आता काय त्यांना तरायला एकच मार्ग आहे जीएसटी आहे आणि असं काही नाही आहे की तुम्ही मॅनेज नाही करू शकत ऑइल कंपन्यांशी बोलून हे लोक थोडेफार दर स्थिर ठेवू शकतायत असं काही जरुरी नाही आहे कारण ऑइल कंपन्या ह्या कोणासाठी करतायत सगळं किंवा तुमचं ट्रान्सपोर्टेशन डिस्ट्रीब्युशन ह्याच्या सगळ्यावर जर का ह्यानी मॅनेज केलं व्यवस्थित तर होण्या सुटण्यासारखे प्रश्न आहेत पण यांना तर आता काही करायचंच नाहीये एकमेकांना शिव्या घाला उकाळ्या पाकाळ्या घाला गडे मुर्दे उकडा आणि देवळ बांधा आणि मशिदी तोडा सध्या एकच चाललंय बस आणि सगळ्यांच्या जमिनी स्वतःच्या खिशात कशा घालता येतील याच्यावर सगळी बुद्धी यांची वाया होते म्हणजे एक सुशिक्षित नागरिक म्हणून बाकी राजकारणातलं सोडून द्या की खूप जी सिच्युएशन आहे ना ते अतिशय खूप वाईट आहे आपल्या देशातले आता तरी सामान्य लोकांच्या दृष्टीने त्यामुळे ह्याच्या आधी काही फार काही मोठं काही कोणी पाऊल उचलेल सरकारने थोडंसं याच्याकडे लक्ष द्यावं